नमस्कार मित्रांनो, मी तुमचा SB. स्वागत आहे आपल्या एका अजून नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चालले आपण फटाके आणायला विसर्जनाचे आणि आपल्यासोबत आहे कस्तूप भोई, सागर दादा सरोदय आणि अनिकेत दादा सांगे. आणि आपले एकदम कस्तूप भोई एकदम स्पॉन्सरशिप आहे. आज फटाके घेऊन जाणार आहे मंडळासाठी. चालतो कस्तूप भोई. हा चालेल, आपण भेटूया आता डायरेक्ट वाड्याला गेल्यावर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बापे. काय बोलायचं कालच्या भंडाऱ्याबद्दल? कालचा भंडारा कसा झाला? एक नंबर झाला ना? आवडलं? सांगा, आपला चांगल्या गणेश भक्तांचा प्रतिसाद मिळाला. तुम्हाला काय बोलायचं?
एकच नंबर.
तुम्हाला एकच नंबर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाप्पे.
नमस्कार.
मला उतरलोय मॅगडीला. मॅगडीला नाश्ता करायला थांबलोय, बघू शकतात मॅगडीला. धन्यवाद, काकांना सपोर्ट केला मस्त की. मॅगडीला थांबलोय आता मॅगडीला.
A few moments later.
Customer order करतोय, बघू शकता. गोईदादाची कृपा. आम्ही बसलोय मॅगडीला बर्गर खायला. अध्यक्ष साहेब आलेले आहेत, अध्यक्षांकडून बर्गर आहे इथं बघू शकतात. अनिकेत दादा आहे. काय बोलायचे अध्यक्ष साहेब कालचा भंडाराबद्दल? जरा बोला. काल दोन शब्द बोलले नाही तुम्ही.
एका शब्दात पप्पी.
बापरे. बघू शकतात भोई तिथं ऑर्डर करतोय, यो फोनवर बोलतोय आणि मी असं इथं उपरा बसलोय. भेटू आता, नाश्ता करतो, काहीतरी खातो, मग भेटतो. शेट आलेला आहे, शेट बघा. शेट आहे का?
लगेच बघा आता चांगला असेल तर लगेच सांग मला.
भोई? आहे का रे भोई? नाश्ता आलेला आहे आपला, भोई घेऊन आलेला आहे नाश्ता, हे बघा. आणि दादा इथं मिक्स करतोय फ्रेंच फ्राईज मस्तपैकी. आता नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला नंतर वाड्याला गेल्यावर. मजा नाही
मला वाढणार आहे, मला वाढणार आहे.
मलाच वाढून घेतो तुम्ही. नाश्ता करून झालेला आता आमचा. तर आम्ही चाललोय वाड्याला. आता भेटू वाड्याला गेल्यावर. ते का नाही.
2 hours later.
आता आपण पोचलोय वाड्याला. बघू शकता फटाक्याचे शॉप चालू झालेले आहेत आणि आपण चाललोय आता. अनिकेत दादा नेतो आपल्याला कुठं काय ते. आणि बघू शकता गणेश एजन्सी, थम्सअप बिमसअप घेऊ शकता तुम्ही.
थम्सअप बिम्सअप नाही, कोकोला आहे, कोकोला.
कोको कोला घेऊ शकता. इथं आता बघूया फटाक्यांचे आहेत लॉटच्या लॉटी दुकानं, स्टँडर्ड माल. बघू आता रस्त्यात चाललोय, बघू भेटू.
फटाकरी.
चला भेटू आता दुकानात गेल्यावर.
आता आम्ही आलोय फटाके घ्यायला, घेतो आता फटाके. हे बघू एकदा सागर इकडे, अजून कुठे गेला भोई तिथं आहे. हे इथं लावले, लाईन लावले फटाक्याची. आणि हे बघू एकदा फटाक्याचं वाडाला आलोय फटाके घ्यायला. हे आणि दादा इथून आलाय, हे भोई इथं आहे. आता बघू फटाके घेतो, बघूया काय काय घेतो काय काय नाही ते. इथं कुठे भोई ठेव
काय कुठली आपली लाईन?
इथं ना ते इथं लाईन. अजून बघूया अजून काय काय घेतोय. तर काय वाटतं तुला? राडा होणार राडा आज, उद्या विसर्जनाला राडा होणार. नाही का? हे बघा स्टॉक चालू झाला, स्टॉक लावला इथं. हे बघा स्टॉक इथं अजून आहे, अजून घ्यायचा बाकी आहे. हो आला नवीन ऑरेंज आला, ऑरेंज आला आलाय. मजा आहे नाही तर मजा. बघू पुढे भेटल्यावर अजून बघू काय काय घेतो. बघ अजून काय घ्यायचे तुला?
500 शॉट, 1000 शॉट, एक तर 500 नाही तर 1000 काढायला लावलं.
500 शॉर्ट काढा लावलाय का? काढा लावलाय. चालेल चालेल, बघू चला. इकडे इकडे इकडं मांडलंय, इकडे मांडलंय. बघा बाटला ठेवला तिथं. बघू आता 2000ची माळ बाकी आहे. बघा हे आता भाई किती 500 शॉट घेतो काय 1000 शॉट घेतोय, बघू आता काय घेतोय. भाई तुला कोणता शॉट पाहिजे, किती शॉट पाहिजे काय रे? 1000 <laughs> उलागो दिला वा.
मला इथे एकच पाहिजे.
500 शॉट घेतोय बघू. आणि याची गोटन बघू शकतात. आणि आपला अध्यक्ष कुठे गेला? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काय काय बोलायचं काय?
गुलाल.
गुलाल, हा गुलाल घ्यायचा बाबा. अख्खे हे करायचे, गुलाब गुलाब करायचे.
8,500च्या आसपास येईल.
आणि हा
हा 7,500च्या आसपास येईल दादा, 7,850 असं काहीतरी. आणि तो 11,000च्या आसपास.
कोणता हा? डेंजर नाद नाही, राडा होणार राडा, बरोबर की नाही?
आई शपथ भावा, खोटं नाही बोलणार.
अख्खा बजेट याच्यामध्ये चालला, अख्खा बजेट. चालेल चालेल. बघू शकता 21 शॉट, किती शॉट, काय शॉट हे बघा. फुल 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 भरलेलं आहे इथं, नाद नाही. बघू चला किती काय. हा भोई कोणता फायनल गेलाय? कॉर्नेशन वाला. किती शॉट आहे रे? 500. 500 शॉट घेतला भोईने फायनल. आता विसर्जन नाही ऐकत. हे बघा 500 शॉट उचलला, उचल उचलला सागर, पैसे कमी करतील.
हा चला घेतलाय, राडा होणार पोरं नाही ऐकणार, बरोबर आहे की नाही?
खालचा पेटी पॅक दे दादा, उघडला नको.
घेतला फायनल 500 शॉट.
आणि तो बंडल असा
एंड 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 नाही ऐकणार आता पोरं.
सध्या
चला भेटू अजून, बघूया बिल काय होतं काय नाही ते बघू. चला 500 शॉट घेतला, आता 240 शॉट घेतोय.
तिला चांगला होता.
240 शॉट. अल्फाचा भारी आहे, अल्फाचा खरं सांगतो.
हे विसलवाले नाहीत ना 240 मध्ये? आवाज करून जातात ते.
नाही, याला मल्टी कलर डिस्प्ले
नाही याला मल्टी कलर येतो तो, पिसवलेला नाही येत.
आणि तो अमेझॉन,
नाही, थोडे वरती जातात,
बघू आता,
हा
थोडे वर जातात, परत खाली येऊन फुटतात.
मध्ये येऊन खाली येऊन फुटतात ते.
अमेझॉनचा काय विषय?
जरा क्वालिटी चांगली दाखवा. 200 500 शॉट घेतला, 240 शॉट परत घ्यायला लावले याने.
पायात ना
नाद करत नाही. आलतोय ना मी इथं, कॅमेरा करतोय ना, आलतोय ना.
कोणता देऊ बोला.
कुठला घ्यायचा चांगला बघ ना.
मी काल तर अल्फावालाच घे, अय अल्फावाला घे.
वाजला दाखव मला व्हिडिओ दाखव.
दादा बघूया 240 शॉटचे व्हिडिओ दाखवा, लवकर दाखवा. हो कसे फुटतो काय फुटत ते.
खाऊ दे ना.
त्याचा खाजून खाजून जीव चालला आणि तो खाऊ मागतोय.
बोलो मला पण दे.
लवकर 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 लवकर.
गरम ना बाबा, पाय तर काय बघशील आता माझे.
240 शॉट
हात लाव इथे, इथं हात लाव.
मी तुटतोय ना, तुटतोय भाऊ तुला.
गरम बघ किती वाफ निघते डायरेक्ट.
सोबत एक खाऊ घे आणि त्यामध्ये पकडून टाकून घेतला.
240 शॉट
म्हणजे हलायला लागेल ना, लवकर हलायला लागेल वाड्याच्या आधी नाही तर.
बघूया
हे बघा, 12, 15 असं 25, 240, 500 शॉर्ट असं वाजेल.
ॲड ॲड स्किप कर.
दात पण आहे ना त्यात. तुटसी
तो
नेट स्लो झाला. दिलीप ट्रेडर्स. चला आपण नंतर भेटू.
जुना माल आहे तो, नवीन नाही तो, फ्रेश माल नाही.
नाही, खाली येऊन फुटतो अंगावर
व्हिडिओ बघा. जो 240 वाला आहे ना.
नाही, भारी दिलंय, भारी दिलंय एकदम. हा, 240
ओके
सगळे तसे आहेत ना,
सर्व शॉर्ट तसं फुटतील.
ओके चालेल.
वरतीच फुटतील ना, खाली येऊन फुटणार नाही
ओके ओके
हा, खाली नाही तसं आहे.
ना.
चालेल चालेल. बोलले वरचे शॉट जाऊन फुटणार.
उल्हासनगरवरून आणले होते.
चला बघू आता काय ते केलंय आपण सिलेंडर.
या इकडे ते सिंगल
चालेल चालेल. सिंगल बाबू घेतला ना, अजून किती घेतो बघू चल.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं जुना माल
त्यांचं इथं बोलणं झालं, त्या बोईला अजून म्हणणं वाटत आहे हे बांबू घेतलं. बघू अजून काय होतं काय नाही ते. राडा होणार पोरं नाही ऐकणार, विसर्जन जोरात होणार यावर्षी.
भारी वाटतं
सगळं घेतलाय आणि यावर्षी गुलाल पण घेतलाय.
मला भारी
ना ऐकत अध्यक्ष यावेळी आहे. अध्यक्ष
नाही.
ठीक आहे, बघू चला, बघू चला काय होतं काय नाही.
हा वापरून झालाय आपला.
पोलीस नाच करायला लावला ना त्याचे फटाके बघा, फक्त त्याचा हा स्टॉक बघा. काय करायचं आहे? टेम्पो करायला लागणार, टेम्पो. भोईने नाद करायला लावलाय. काय राधा
हा बरोबर,
दादा काय विषय?
एक नंबर.
फुल नाद करणार सागर. हा का आला?
बघूया बघूया आता काय होतं ते. बिल होतं, बिल बिल करतात इथं.
1206.
फायनल बिल होतं. काका आले, काका आले बिल करायला फायनल. काय बोलता काका, बरे आहेत ना?
मस्त मजेत.
काका आता डिस्काउंट करून देणार आम्हाला. नाही ना? हा नाही ना दाखवायचा. काका आपलेच आहेत. चला फटाके घेऊन झालेलं आता. आता चाललोय आपण पॅकिंग करायला फटाक्यांचे. बघू शकता पॅकिंग चालू आहे आपल्या फटाक्याचे, मंडळाच्या फटाक्यांचे. बघू शकता फटाक्याचे पॅकिंग चालू आहे. चला आता हे बसवायचे आणि गाडीत जायचं घरी. काकाने चांगला डिस्काउंट दिलाय या दिलीप ट्रेडर्सला वाड्याला. हे इथं आले आमचे आणि काका आणि शेठ, बरोबर की नाही काका? चला भेटूया नंतर. आणि हो शेठ, हा हा डिक्कीत बसला काकाने घेतलाय एवढं शॉर्ट. आले घेऊन आपले पॅक करतोय, गाडीत ठेवतोय. भाऊ ना कसं वाटतंय फटाके घेऊन?
हा तिकीट राहील का?
सागर कसं वाटतंय?
जाम भारी.
आला दुसरं दुसरं काहीतरी सांग, बड्डेला पडतोय. हे बघा पॅकिंग चालू आहे. भाऊ कसं वाटतंय ते सोड खाली जातो.
आपलं तर एक नंबर आहे भाई.
हा यावेळी बहिणी राडा केलाय, फुल राडा केलाय. बही तर ऐकायचा नाही आणि बही कोणाचं ऐकत नाही. बघा पॅकिंग कशी ठेवायची, काय ठेवायची, गाडीत जागा नसता म्हणून फटाके घेतलेले आहेत.
सिंगल सिंगल ठेवा, चालेल.
डेंजर. काय बोलायचं, एवढे फटाके घेतले.
4 वाजता पोहोचतोय, 4 साडे.
काय ना आता, काय आता बोलायला का जागा ठेवली नाही स्माइलीने.
ए बाबा कॅन्सल कर, कॅन्सल कर.
एवढे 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 फटाके घेतले त्यांनी की हिशोब नाही.
हा मी एकटाच वाढणार आहे. कोणासाठी घेतलेत?
50,000चे फटाके, बजेट होता 10,000चा, 40,000 रुपयाचं याची किडनी घाण ठेवली इथं आम्ही.
हा आणि घेतलेत 50,000चे फटाके. हा
काय बोलायचं आता याला.
हा फटाके फक्त आपल्या बदलापूरच्या दगडूशेठसाठी घेतले ना, माझ्यासाठी नाही, याच्यासाठी. कोणासाठी घेतले? बदलापूरच्या दगडूशेठसाठी. उद्या राडा होणार, पोरं नाही ऐकणार. यंदाचा विसर्जन ताटात माटात आणि जोरात होणार, बरोबर की नाही?
जोरात होणार जोरात.
आम्ही कोण? आम्ही दगडूशेठवाले.
दगडू शेटवाले
भेटूया आता उद्या. पापी बोल पापी. हा दिला 1000 रुपये.
पप्पी.
भेटूया काका, धन्यवाद, बाय बाय. दिलीप ट्रेडर्स बघू शकता, नक्की या, बाय बाय. चला एवढे घेतलेत आम्ही, आम्हाला गाडीत बसा सुद्धा जागा नाही. बघू शकतात भोई तिकडा बसलाय. भोई ऐका, हा इथं सागर असा बसलाय पुढं.
बाय.
सागर दाखव.
ए काय रे,
आणि ड्रायव्हर आमचा. आम्हाला बसायला जागा नाही, एवढे फटाके घेतलेत आम्ही, सांगू नाही शकत.
काय नाही, मागे पुढे करून काय फायदा नाही, मागेच बरोबर होतं.
यावर्षी नाद केला वाय ना गेला. यावर्षी दगडूशेठचा विसर्जन ताटात माटात आणि जोरात होणार. उद्या बघायला या सगळ्यांनी नक्की.
Fire show.
हा, फटाके घेतले पोरांनी, नाद नाही नाद. उद्या या बघायला नक्की, राडा होणार राडा, फुल मजा येणार आहे उद्या. पुढं पण फटाके, हे बघा पुढं पण फटाके, त्याच्या पायाच्या इथं, अध्यक्षाच्या इथं, या बाजूला फटाके, अजून मागं डिक्कीत फटाके. आणि आम्ही असं बसलोय.
झाड गाडी चावी मी माझ्याकडेच ठेवीन सोड.
हा, हे मला द्या बाबा, फक्त सिलेंडर आहे मला.